काल आपण उमेदवारी अर्ज भरणार आहोत सगळे कार्यकर्ते होती बंडखोरी करण्याचा येत होता पण रात्री शरद पवार यांची भेट झाल्याची माहिती का मिळते काय <laughs> एकंदरीत पवार साहेबांशी भेटून काय चर्चा एकंदर सर्व गडामुळे माडा मतदारसंघामधल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी होत्या आणि हे करत असताना था आम्ही अलायन्समध्ये पूर्वीपासून आहोत आणि इथे अलायन्समध्ये ताकद एकगठता ठेवण्याचा प्रयत्न शेतकरी कामगार पक्षाने केलेला आहे आणि हे करत असताना उमेदवारीसाठी आम्ही इच्छुक होतो पक्षांनी मागणी केली आणि कार्यकर्त्यांची इच्छा होती की आपण सातत्याने या अलायन्समध्ये आहोत कठीण परिस्थितीमध्ये आहोत तरी सुद्धा कठीण परिस्थितीत असतानाही आपण आहोत तर आपल्याला त्यांनी कन्सिडर करायला पाहिजे होतं घडामोडी घडलेलं तुम्ही पाहिल्यात आणि हे होत असताना ट्रान्सपरन्सी जी हवी होती विश्वासार्हता जी हवी होती ती त्याच्यामध्ये थोडासा आम्हाला वाटलं की याच्यामध्ये कमी आहे त्यांच्या कोणत्या गोष्टींवर ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत त्या चर्चांमध्ये ट्रान्सपरन्सी नव्हती त्यामुळं आमचा हे होता की हे वैयक्तिक कोणाविरुद्ध कोण उभारलं आहे म्हणून ही घटना नव्हती तर ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टींमध्ये विश्वासार्हता नसते आणि एक विजन नसतंय त्यावेळेस साहजिकच लोकांमधून कार्यकर्त्यांमधून एक आक्रोश येतो की तुम्ही अपक्ष म्हणून उभारलं पाहिजे आणि जर अशा पद्धतीने ते भूमिका घेत असतील तर तुम्ही एक स्टँड घ्यायला पाहिजे होता त्याबद्दल आमची मिटिंग झाली अपक्ष फॉर्म भरायचा हे निर्णय झाला व काल आम्ही तयारी केली त्याच दरम्यान पवारसाहेबांनी आम्हाला बोलवलं की काय ह्या सगळ्या का गोष्टींचं बद्दल चर्चा करण्यासाठी त्यांनी एक आमच्या ज्या मागण्या होत्या की इथल्या सोशल इश्यूज असतील पाणी असतील शेती या सर्व गोष्टींबद्दलही आम्ही मागणी केली त्याचबद्दल संस्थात्मक आमचे काही विषय आहेत त्या त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा केली आणि येणाऱ्या पुढच्या राजकारणा भवि भविष्यातील राजकारणाबद्दलही त्यांची काय भूमिका आहे या सर्व गोष्टींबद्दल चर्चा सकारात्मक झाल्या कारणानं आम्ही फॉर्म जो भरणार आहे तो, तो आम्ही निर्णय ठेवलेला आहे की फॉर्म आम्ही भरत नाही आणि त्याचबरोबर आम्ही महाविकास आघाडीमध्ये त्यांनी जे दाखवलेला विश्वास आहे त्याच्या पाठीशी राहून जी भूमिका आबासाहेबांनी आतापर्यंत पवारसाहेबांच्या पाठीशी राहण्याशी ठेवली होती तीच तीच भूमिका आम्ही आता इथेही बजावत आहात आणि सांगल्यातून आम्ही त्या पद्धतीने काम आणि ती त्या पद्धतीने दिशा पुढच्या आमची असेल आपण यापूर्वी वेळोवेळी शरद पवारांना भेटला होता अनेक वेळा चर्चा देखील झाली आहे परंतु काय असं घडलं की तुम्हाला उमेदवारी किंवा विश्वासात घेतलं नाही असं म्हणजे काय असं त्या कारण काय आहे का, कारण हेच आहे की आम्ही कठीण परिस्थितीमध्ये असताना सुद्धा अशा पद्धतीने झाल्या घडामोडी घडल्या पण ज्या पद्धतीने आम्ही आमच्या समस्या ठेवल्या की इथली काय अडचण आहे सांगोला तालुक्यामध्ये आणि इतर माडा मतदारसंघामध्ये त्या उमेदवाराबद्दलचे असलेले विजन हे आम्हाला ज्यावेळी स्पष्ट कळालं तर ते जी विश्वासार्हता आणि पुढं जायची काही त्यांची दिशा आहे ही जो जोपर्यंत आम्हाला कळत नव्हती त्या पद्धतीने होतं आणि त्यामुळं आम्ही हे करत होतो की जर अशा पद्धतीने जर विश्वासार्हता नसेल आणि सांगोला तालुक्यामधून एवढा मो मोठ्या मते त्यांना हवं असेल तर एक चांगल्या पद्धतीने पुढे तुम्ही कसं जाणार आहे ह्या संदर्भात चर्चा होणं तेवढंच गरजेचं आहे जिल्ह्याचं राजकारण आहे तालुक्याचं राजकारण आहे त्याचबरोबर राज्यातील राजकारणामध्ये कसं ह्यामध्ये सगळ्या गोष्टी होणार आहेत त्याचबरोबर इथल्या काही सोशल इश्यूज आहेत त्या सांगोला तालुका असेल मानखटाव असेल ह्या ह्या पूर्ण टप्प्यामध्ये पूर्ण दुष्काळी भाग असल्यामुळं पिण्याचा शेतीचा सर्व गोष्टींचा इश्यूज आहेत सोशल इश्यूज आहेत त्या सर्वांची सांगड कशी घालणार आहे या सर्व गोष्टींची चर्चा सकारात्मक झाली ह्यामध्ये मी पुन्हा सांगतो की याच्यामध्ये कोणताही वैयक्तिक कोणावर विरुद्ध अशी ती लढाई नव्हती वैचारिक गोष्टींसाठी ह्या उठाव होता आणि सकारात्मक चर्चा झाल्या कारणानं आम्ही आता महाविकास आघाडी असेल किंवा मोदी पाटील कुटुंब किंवा ते उमेदवार भैया असतील यांच्याकडून आपल्याचा संपर्क झाला नव्हता का किंवा त्यांनी आपल्याला विश्वासात घेतले नव्हता ते एक तर बी जे पी मध्ये होते सुरुवातीला आणि त्यांनी ज्यावेळेस अलायन्समध्ये यायचा निर्णय घेतला त्यानंतर आमची चर्चा नाही झाली बट आमची अलायन्समध्ये असताना पवार साहेबांबरोबर चर्चा व्हायची आणि कारण का अलायन्समध्ये असताना ते एकच पक्ष आमच्या संपर्कात असल्यामुळं आम्ही त्यांच्याशी चर्चेत होतो उमेदवारी जाहीर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तसा संपर्क आमचा नव्हता आमचा संपर्क हा मी तेच सांगतो आहे की वरिष्ठांशी संपर्क असल्याकारणानं उमेदवाराशी संपर्क नव्हता वरिष्ठांशी संपर्क आमचा सातत्याने होता